जितेंद्र पाटील कापूसखेड.
सुटला गड क्रमांक पन्नास सुटला या मैदानातला. पन्नास पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न कुमारी सामनारी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन बॅन्स क्लब निमसोड या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला सामनाग्नी सोमनाथ सेठ सागवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांचा कॅप्टन आणि डावीला पळाला महाराज. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. विशाल ड्रायव्हर रेवलेवाडीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं विशाल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, महाराज आणि कॅप्टनची गाडी.
सन्माननीय बाळासाहेब यलमर पाटील मायणी यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अठ्ठेचाळ मध्ये सुंदर गाडी सेमीला पात्र गेली मोन्या ड्रायव्हरनं.